नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये नंदिनी जीवाला विचारत असते, आता कोणता फराळ करायचा आहे जीवा? त्यानंतर जीवा म्हणतो चकल्या करायच्या आहेत आणि मस्तपैकी चकल्या करायला घेतो. नंदिनी जीवाच्या चकल्या पाहून खूप छान केलेत जीवा असं त्याचं कौतुक करते. त्यानंतर काव्या तिचं काम करत असते आणि स्टूलवरून तिचा तोल जातो. तेवढ्यात तिथे पार्थ येऊन तिला सावरतो. तर काव्या पार्थला म्हणते, प्रत्येक वेळी तुम्ही कसं काय येता हो मला सावरायला? काव्याच्या या प्रश्नावरती पार्थ काव्याला म्हणतो, कदाचित हे डेस्टनीचंच काम असेल की मी तुम्हाला सावरायला यावं, त्यामुळेच ती मला तुमच्याजवळ सतत पाठवत असते. दोघांची जवळीक बघून रम्याला खूप राग येत असतो. आता तरी तुमचा विश्वास बसलाय ना डेस्टनीवरती? इकडे रम्या सगळं काही येऊन वसुंधराला सांगते आणि वसुंधरा म्हणते, आता देवाच्याच मनात काही असेल तर खूप मोठा धमाका होईल बघ रम्या. माननी तिच्या मैत्रिणीलाच म्हणजे सुनीताला फोन लावते ती दिवाळीसाठी आणि त्यानंतर सुनीता म्हणते, हो दिवाळीमध्ये आता धमाका तर होणारच आहे. तर माननी काव्याचं कौतुक करत असते आणि म्हणत असते, ही माझी मैत्रीण गमावली होती, आता ती मला पुन्हा मिळाली आहे आणि कायमस्वरूपी आता माझ्यासोबत हवी आहे. शेवटी माननीने मान्य केलं आहे की काव्याच तिची सून आहे आणि आता त्या दोघी खूप छान राहत आहेत.